नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Shree Sai Foundation पुणे या संस्थेच्या वतीनं मकर संक्रांतीच्या निमित्तानं ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलन संस्थेचे अध्यक्ष संस्थापक डॉक्टर श्री संजय भाऊ चौधरी यांनी आयोजित केले आहे. यामध्ये मी कवयित्री ललिता टोके, भुसावळ, जिल्हा जळगावहून सहभागी होत आहे. चला तर मग संक्रांतीच्या निमित्तानं मैत्रीचं महत्त्व जाणून घेऊया. मैत्री एक अनमोल ठेवा. सण मकर संक्रांत मैत्री वाढविणारा, तिळगुळासम नातं अधिक दृढ घट्ट करणारा. तिळाची स्निग्धता मोठी, त्यात गुळाचा गोडवा, समविचारांची मनं एकमेकांना जोडवा. असतं मैत्रीचं चांदणं जीवनी अनमोल ठेवा, अविभाज्य घटक बहुमोल मिळे आपुलकीचा मेवा. ज्योत मैत्रीची राहावी आयुष्यात तेवणारी, जीवा निखळ निस्वार्थी संकटात तारणारी. जीवनात प्रेम मोठे, जीवा प्रेमापेक्षा मोठी मैत्री, स्वप्नातही वचनाची पूर्ती करी हीच खात्री. मैत्री असते हृदयी जपलेलं अलवार मोरपीस रेशमी, स्नेहबंधाचा गोड गोडवा सुख समाधान मिळे नेहमी. मन मोकळं करण्या जागा असते हक्काची, आईवडिलांपेक्षाही जवळची, सगळी मरगळ जाई मनाची. सहवासे होते वृद्धिंगत मैत्री, जीवनात हा अलौकिक दुवा. जीवाभावाची अतूट मैत्री, रहस्य हृदय कुपीतील मेवा. बकुळीच्या फुलासारखी असावी मैत्री जीवनी, कृष्णा सुदामापरी निखळ प्रेमाची संजीवनी. मैत्री विना जीवन वाटे अधुरं, असावी मैत्री एखाद्याशी तरी. सुख दुःख अडीअडचणी, सुख दुःख अडीअडचणीला विश्वास देतसे उरी, विश्वास देतसे उरी. धन्यवाद.